नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आहे MG पवेलियनमध्ये आणि ते MGने IM5 नुकतीच शोकेस करण्यात आलेली आहे. सगळ्यात जी खासियत आहे ना IM5 ही सिडान, लक्झरी सिडान तुम्ही पाहताय, जी कंप्लीट इलेक्ट्रिक आहे. याच्यामध्ये ऑल व्हील ड्राईव्हचा ऑप्शन आहे. हा ह्याचा समोरचा प्रोफाईल आहे. प्रोजेक्टर LED headlight setup, पुढचा कॅमेरा, सेन्सर्स, लेवल 2चा ॲडास, तुम्ही तिथे कॅमेरा बघू शकता. Then इथे महत्त्वाचं म्हणजे साईडनं तुम्हाला बघायचं तर 19 इंचेस, 18 इंचेसचे डायमंड कट ॲलॉयज तुम्हाला डिस्क ऑफर करण्यात आलेली आहे. ॲलॉयची बघा मित्रांनो, कसले जबरदस्त आहेत, क्वालिटी एक नंबर आहे, दिसायलासुद्धा वाव वाटत आहेत. इथे सुद्धा कॅमेरा, इथे सुद्धा कॅमेरा, LED indicator, अशा प्रकारचे तुम्हाला डोअर हँडल्स आहेत. आणि खेचायचं नाही, खेचले तर डोअर ओपन होत आहेत मित्रांनो. तुम्हाला सॉफ्ट ओपनिंग आहे, हे बघा, याला म्हणतात सॉफ्ट ओपनिंग, ठीक आहे. आणि विंडोसुद्धा आहे ना थोडं खाली होतं, इथं फक्त प्रेस करा. हे बघा मित्रांनो, विंडोसुद्धा इथे खाली झालेला आहे. तर हे अशा प्रकारे याची साईड प्रोफाईल आहे मित्रांनो, याचा असा आहे, वाव वाटते. पाठीमागे मी पाठीमागून दाखवायच्या अगोदर ह्या रिअरच्या सीट दाखवतो. या सीट्स बघा कसं आहे, कडक ना, वर आहे ना मूनरूफ भेटतं, रिअर व्हेंट्स. ओके, आता हे ना फ्रेमलेस डोअर्स आहेत मित्रांनो, फक्त विंडो तुम्हाला इथं भेटणार आहे, बाकी कुठल्याही प्रकारची बॉडी फ्रेम इथे पाहायला मिळणार नाही आहे. क्लोज करा. हा याचा rear profile, camera, LED tail lights, sensors, IM5ची badging, defogger, इथे सुद्धा एक कॅमेरा दिलेला आहे मित्रांनो. इंटेरियरबद्दल बोलायचं झालं, ओके, या electrical adjustable seats, complete leather dashboard, steering, okay, half steering म्हणतो आपण याला. Then इथे सुद्धा जो पाठीमागचा जो रिव्हर्सचा कॅमेरा आहे ना, IRVM नाही याच्यात मित्रांनो. ओके, तो आहे ना हा इथे ओपन होणार आहे, इथे बघा अशा प्रकारे. कसं आहे मित्रांनो, मस्त ना. हा आतमध्ये सुद्धा जातो, सिंगल पेन सनरूफ, अशा प्रकारचं स्टेअरिंग, 25 इंचाची डिजिटल इन्फोटेनमेंट सिस्टीम, 10 इंचाचा क्लस्टर आणि 15 इंचाचा को पॅसेंजरला सुद्धा एक इन्फोटेनमेंट आपण म्हणू शकतो भेटत आहे, बघू शकता. तर अशी ही MG IM5 all wheel ड्राईव्हमध्ये 100 किलोवॅटची बॅटरी याच्यात मिळते, ज्याची पॉवर आहे 580 PS, torque आहे नियर अबाउट 800 NMचा आणि रेंज आहे 780 किलोमीटरची. कशी वाटली MG IM5 नक्की सांगा. धन्यवाद, जय महाराष्ट्र.